नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारकडून दोन हजार कोटी रुपयांची मदत. सूक्ष्म लघु मध्यम उद्योजकांच्या पहिल्या बैठकीचं केंद्रीय वित्त मंत्रालयाकडून नवी दिल्लीत आयोजन. अन्न प्रक्रिया उद्योगाला चालना देण्यासाठी सतरा मेगा फूड पार्कना केंद्र सरकारची मंजुरी. आणि पनवेलमधल्या चर्च हल्ला प्रकरणी चार जणांना अटक, मुख्यमंत्री. नमस्कार. बातम्या विस्ताराने. राज्यातल्या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने दोन हजार कोटी रुपयांची मदत काल जाहीर केली. आजवर केंद्राकडून राज्याला मिळालेली ही सर्वाधिक मदत आहे. या भरघोस मदतीबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र सरकारचे आभार मानले आहेत. दुष्काळग्रस्त राज्यांसाठी दिल्लीत काल बैठक झाली. या बैठकीला केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग, केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली, केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंह आदी उपस्थित होते. या बैठकीनंतर राधामोहन सिंग यांनी महाराष्ट्रासाठी दोन हजार कोटी रुपयांची मदत जाहीर केली. या मदतीमुळे दुष्काळाने होरपळलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देणं शक्य होणार आहे.
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये केंद्राने केलेली ही सगळ्यात मोठी मदत आहे. दोन हजार कोटी रुपयाच्या प्रस्तावाला केंद्र सरकारने मंजुरी दिली. सन्माननीय राधामोहन सिंगजींनी त्याची घोषणा केलेली आहे. आणि मी पहिल्या दिवशीपासून सांगत होतो की केंद्र सरकार इतिहासातली सर्वात मोठी मदत करेल. यापूर्वी आम्ही चौदा चौदा हजार कोटी रुपये मागायचो आणि आठशे कोटी रुपये, सातशे कोटी रुपये आम्हाला मिळायचे. आज दोन हजार कोटी रुपये आम्हाला प्राप्त झाले आहेत. आमच्यावरचं संकट मोठं आहे आणि या संकटावर मात करण्याकरता आमचा प्रयत्न चाललेला आहे, पण त्यात केंद्राने यावेळी भरघोस मदत केल्याबद्दल मी केंद्राचे आभार मानतो.
दोन हजार तेरामध्ये भीषण दुष्काळाचा सामना केलेल्या महाराष्ट्राला त्यावेळी केवळ पाचशे कोटी रुपयांची मदत मिळाली होती. त्या तुलनेत ही रक्कम चौपट असल्याचं राधामोहन सिंह यांनी सांगितलं. ही मदत राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद निधीतून देण्यात येणार आहे. केंद्र सरकारने दिलेली मदत अपुरी असल्याची टीका विरोधकांनी केली आहे.
मला वाटत नाही ही मदत काही पुरेशी होईल असं काही वाटत नाही मला. आणि हे सगळे फक्त जानेवारीपर्यंत जानेवारीपर्यंतची जी काही मदत राज्य सरकारने साडेचार हजार कोटीची मागणी काहीतरी केंद्र सरकारकडून केली होती आणि त्याच्या पोटी त्यांनी फक्त आताशी दोन हजार कोटी रुपये जे देऊ केलेले आहेत. हे काही पुरेशी होईल असं मला काही वाटत नाही.
केंद्रीय वित्त मंत्रालय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग आणि लघु वित्त संस्थांसहित सर्व लाभधारकांच्या पहिल्या बैठकीचं नवी दिल्लीत आयोजन करणार आहे. वीस हजार कोटी रुपयांच्या मुद्रा बँकेच्या संरचनेबाबत बैठकीत चर्चा होणार आहे. सूक्ष्म आणि लघु उद्योगांना अर्थसहाय्य करण्यासाठी तसंच मायक्रो फायनान्स संस्थांची नियामक म्हणून काम करण्यासाठी वित्तमंत्री अरुण जेटली यांनी मायक्रो विकास विभाग आणि मुद्रा बँकेच्या स्थापनेचा सर्वसाधारण अर्थसंकल्पात प्रस्ताव ठेवला होता. मुद्रा बँकेसंदर्भातल्या शिफारसींचा सरकार याबाबतच्या विधेयकाच्या मसुद्यामध्ये समावेश करणार आहे. मेक इन इंडिया धोरणाला चालना देण्याच्या दिशेने पुढचं पाऊल उचलताना केंद्र सरकारने देशात सतरा मेगा फूड पार्कना मंजुरी दिली आहे. या सतरा मेगा फूड पार्कमध्ये मधले दहा पार्क खाजगी क्षेत्रांना दिले आहेत. त्याशिवाय पहिल्यांदाच सात मेगा फूड पार्क राज्याने आपल्याकडे घेतले आहेत. या पार्कसाठी सुमारे सहा हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे. या पार्कमध्ये अन्न प्रक्रिया, उद्योजक, शेतकरी, किरकोळ विक्रेते आणि निर्यातदारांना विविध सोयी सुविधा उपलब्ध केल्या जाणार आहेत. अन्न प्रक्रिया उद्योगाला मोठ्या प्रमाणात यामुळे चालना मिळणार आहे. पनवेलमधल्या सेंट जॉर्ज चर्चवर झालेल्या हल्लाप्रकरणी नवी मुंबई पोलिसांनी चौघांना अटक केल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका निवेदनाद्वारे विधानसभेत केली. हल्ल्याचा प्रमुख सूत्रधार राहुल पाटील याने तीन साथीदारांसह चर्चवर हल्ला केल्याची कबुली दिल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. गुंतवणूकदारांची फसवणूक करणाऱ्या खोट्या कंपन्यांचा वेळीच माग काढण्याबाबतचं प्रशिक्षण पोलीस अधिकाऱ्यांना देण्यात येईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधानसभेत दिलं. या संदर्भात लक्षवेधी राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजेश टोपे यांनी सदनात मांडली होती. समाजातल्या निराधार व्यक्तींना विविध योजनांमार्फत देण्यात येणारं अनुदान वाढवण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी काल विधानसभेत दिलं, अशी माहिती आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर यांनी दिली आहे. सागरी किनारा नियंत्रण कायद्याअंतर्गत येणारी मच्छीमार आणि आदिवासींची घरं नियमित करण्याबाबत प्रयत्न करण्याचं आश्वासन पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी काल विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान दिलं. याबाबत सुभाष पाटील यांनी माहिती दिली. नवनिर्मित पालघर जिल्ह्यासाठी पोलीस भरतीकडे लक्ष देण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी प्रश्नोत्तराच्या तासात दिल्याची माहिती आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिली आहे. दरम्यान विधिमंडळाच्या दोन्ही सदनांमध्ये काल अर्थसंकल्पावर चर्चा झाली. नव्याने येणाऱ्या नैसर्गिक आव्हानांचा सामना करण्यासाठी सरकारने निकष बदलावेत असं मत सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी विधानपरिषदेत मांडलं. राज्यातल्या सगळ्याच शेतकऱ्यांना कर्जमाफी देता येणार नाही असं स्पष्ट करत अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या कुटुंबाला विमा संरक्षण देण्याचा विचार असल्याचं एकनाथ खडसे यांनी सांगितलं.
दोन हजार बारा मधल्या शस्त्रसाठा प्रकरणात मुंबई काँग्रेसचे माजी अध्यक्ष कृपाशंकर सिंह आणि त्यांच्या मुलाच्या विरोधात मुंबईतल्या स्थानिक न्यायालयानं आरोप निश्चित केले आहेत. निर्धारित मर्यादेपेक्षा जास्त काडतुसांचा साठा जवळ बाळगल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. कृपाशंकर सिंग यांच्या विरोधातल्या बेहिशोबी मालमत्ता प्रकरणाचा तपास करणाऱ्या विशेष पथकाला दोन हजार बारामध्ये मार्च महिन्यात त्यांच्या वांद्रे इथल्या फ्लॅटमध्ये विविध प्रकारच्या पिस्तुलांची एकूण एकशे दहा काडतुसं सापडली होती. त्यांना दिलेल्या शस्त्र परवान्याची छाननी केल्यानंतर निर्धारित मर्यादेपेक्षा ही काडतुसं जास्त असल्याचं तपास पथकाला आढळलं. या प्रकरणात आपण निर्दोष असल्याचा दावा कृपाशंकर सिंग आणि त्यांच्या मुलाने केला होता, अशी माहिती सरकारी वकिलांनी दिली आहे. पर्यावरणाचा समतोल साधतच विकास साधला जाईल असं केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी म्हटलं आहे. संतुलित पर्यावरणासह विकास या विषयावर मुंबईत काल एका चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. पर्यावरण खात्याच्या परवानगी अभावी प्रलंबित असलेल्या संरक्षण क्षेत्रातल्या दोनशे प्रकल्पांचा मार्ग सरकारने मोकळा केल्याची माहितीही जावडेकर यांनी दिली. राज्यातला ऊर्जा आणि विजेचा प्रश्न सोडवण्यासाठी केंद्राशी उत्तम ताळमेळ साधत सहकार्य केल्याबद्दल केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री पियुष गोयल यांनी राज्य सरकारचं अभिनंदन केलं आहे. ते काल मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात पत्रकारांशी बोलत होते. मरीन ड्राईव्हचे पथदिवे एलईडीने बनवल्यापासून राज्य सरकारची दरवर्षी छत्तीस लाख रुपये इतकी बचत होणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. राज्यात भाजपचं सरकार आल्यापासून कोळशाचा पुरवठा दहा टक्क्यांनी वाढल्याचंही त्यांनी सांगितलं. पनवेल शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या देहरंग धरणातून संपूर्ण उन्हाळा पाणी मिळेल की नाही याबाबत नागरिक साशंक आहेत. पनवेल शहराला विनाअडचण पाणीपुरवठा करण्यासाठी काय करता येईल याबाबत नगर परिषदेचं विचारमंथन सुरू आहे.
माथेरान डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या देहरंग धरणाची सध्याची पाणी साठवणूक क्षमता सातशे एम एल डी आहे. त्यामधून पनवेल शहराला एप्रिलपर्यंत दररोज अकरा एम एल डी पाणी पुरवठा होतो. दोन हजार पाच साली झालेल्या महापुरात डोंगराची माती साठून या धरणाची क्षमता कमी झाली. त्यामुळे अकरा एम एल डीपेक्षा दुप्पट पाण्याची गरज असलेल्या शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी नगर परिषदेला M I D C, CIDCO अशा अन्य स्रोतांकडून पाणी विकत घ्यावं लागतं.
गाळ काढत असताना मागच्या दोन हजार बारा साली गाळ गाळ काढायला घेतला होता, त्यावेळी काढत होतो, पण तेवढा काही गाळ निघाला नाही, म्हणजे त्याच्यावरती पण अतिच खर्च चालला होता. त्यामुळे आम्ही आणखीन उपाययोजना शोधत होतो की जेणेकरून कुठल्या तरी धरणाकडून पाणी म्हणजे उसरण वगैरे आहे त्याचं पाणी आपल्याला कसं आणता येईल.
पाण्याचा वापर आणि उत्पन्न यांच्यामधल्या व्यस्त प्रमाणामुळे परिषदेच्या विकास कामांवरती परिणाम होत आहे. या समस्येवर मात करण्यासाठी नगर परिषद विविध उपाययोजनांचे पर्याय वापरण्याचा विचार करते आहे.
पनवेल नगर परिषदेमार्फत पनवेलला जो पाणी पुरवठा आता ज्या पाईपलाईननी होतो ती पाईपलाईन सुद्धा फार जुनी झालेली आहे. त्याच्यामधून सुद्धा लिकेजेस होतात, काही दुसऱ्या ठिकाणी पा पाणी जो लिकेज आहे तो वापरला गेला जातो आणि लिकेजेस बंद करणं, पा, पा, काही पाणी चोरीचं प्रमाण जर होत असेल तर चोरी बंद करणं, अशा अनेक योजना आपण त्याच्यामध्ये घेतलेल्या आहेत. पनवेल शहराला पनवेल नगरपालिकेमार्फत आता वार्षिक जे आपण पैसे घेत होतो त्याच्यामध्ये जवळजवळ आपण पाचशे रुपये म्हणजे साडेचारशे रुपये जवळजवळ पर म्हणजे दर वर्षाला दर फॅमिलीला म्हणजे पर फॅमिली पर इयर असं आपण पाचशे रुपयाची वाढ सुद्धा केलेली आहे.
पाण्याची वाढती गरज कधी पूर्ण होईल या प्रतीक्षेत पनवेलकर आहेत. पाण्याबाबत स्वयंपूर्ण होण्याची त्यांची प्रतीक्षा लवकर संपावी हीच अपेक्षा.
अठ्ठ्याऐंशीव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन नियोजन समितीने तयार केलेल्या अभिजात स्मरणिकेचा प्रकाशन सोहळा काल झाला. सिम्बायोसिसचे संस्थापक श्याम ब मुजुमदार आणि पुण्याचे माजी महापौर अंकुश काकडे यांच्या हस्ते स्मरणिकेचं यावेळी प्रकाशन करण्यात आलं. आगामी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष भारत देसरडा, सरहदचे संजय नहार, लेखक सदा डुंबरे यावेळी उपस्थित होते. त्यानंतर आयोजित कवी संमेलनात वात्रटिकाकार रामदास फुटाणे, कवी अशोक नायगावकर, बंडा जोशी, नितीन केळकर, विठ्ठल वाघ, नारायण सुमंत आदी कवींनी कविता सादर केल्या.
एक एक घास हळूच तोंडात टाकायचा, डाव्याने मात्र बघत बसायचं. उजव्याने एक एक घास हळूच तोंडात टाकायचा, डाव्याने मात्र बघत बसायचं. पानातलं संपत आलं म्हणताना डावा हजरच पातेल्यात डाव बुडवून वाढायला, पातेल्यात डाव बुडवून वाढायला. हा देखील उजव्याचाच डाव, हा देखील उजव्याचाच डाव बहुधा.
अन्याय बळीराजावर होणे पुन्हा नाही. अन्याय बळीराजावर पुन्हा नाही. प्रयत्न आत्महत्येचा आता गुन्हा नाही. प्रयत्न आत्महत्येचा आता गुन्हा नाही.
पनवेल इथल्या सेंट जॉर्ज चर्चवर झालेल्या दगडफेक प्रकरणी चार संशयितांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती नवी मुंबईचे पोलीस आयुक्त फत्तेसिंग पाटील यांनी दिली. ते काल पत्रकार परिषदेत बोलत होते. सेंट जॉर्ज चर्चचे विश्वस्त राजू थॉमस यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करून विविध पथकांद्वारे अथक परिश्रम घेऊन शोध मोहीम राबवण्यात आली. त्यात गुन्ह्यात वापरलेल्या वाहनासह राहुल पाटील, लक्ष्मण सुगवेकर, मोहम्मद तबराक शेख उर्फ बाबू आणि अनिल चौहान या चार संशयितांना अटक केली आहे. जर्मन विमान कंपनी लुफ्थान्झा एअरलाइन्सचं एक विमान काल फ्रान्समध्ये आल्प्स पर्वतरांगांमधल्या दुर्गम भागात कोसळलं. या अपघातात सोळा शाळकरी विद्यार्थ्यांसह सर्व एकशे पन्नास प्रवाशांचा मृत्यू झाला.
फ्रान्समध्ये झालेला हा सर्वात मोठा विमान अपघात आहे. या विमानाच्या अपघाताचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसून विमानाचा शोध घेणाऱ्या पथकाला विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडला आहे. डोंगराळ भागामुळे मृतदेहांचा शोध घेण्यामध्ये अडथळे येत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केला असून अपघातग्रस्त कुटुंबियांच्या दुःखात आपण सहभागी असल्याचं म्हटलं आहे. बासष्टाव्या राष्ट्रीय पुरस्कार चित्रपट पुरस्कारात मराठी चित्रपटांनी बाजी मारली. नवी दिल्लीत काल या पुरस्कारांची घोषणा झाली. चैतन्य ताम्हाणे यांच्या कोर्ट या मराठी चित्रपटाने सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा सुवर्णकमळ पुरस्कार पटकावला आहे, तर रवी जाधव यांच्या मित्रा हा लघुपट सर्वोत्कृष्ट ठरला. परेश मोकाशी दिग्दर्शित एलिझाबेथ एकादशी या लहान मुलांबरोबरच मोठ्यांनाही भावलेल्या चित्रपटाला बालचित्रपट पुरस्कार मिळाला, तर किल्ला या चित्रपटाला विशेष पुरस्कार घोषित झाला आहे. क्वीनला सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट तसंच नायिका कंगना राणावत हिला उत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार जाहीर झाला आहे. मेरी कोम या चित्रपटाला सर्वात लोकप्रिय चित्रपट म्हणून पुरस्कार जाहीर झाला असून हैदरचे संगीत दिग्दर्शक विशाल भारद्वाज यांना सर्वोत्कृष्ट संगीताचा पुरस्कार मिळाला आहे. उत्कृष्ट संवादाचा पुरस्कारही हैदर या चित्रपटानेच पटकावला. मराठी चित्रपटांनी यंदा आपल्या कलाकृतीचा दर्जा अधिक उंचावून प्रतिष्ठेचे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार मिळवल्याबद्दल आपल्याला अभिमान वाटतो, अशा शब्दात सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी पुरस्कार विजेत्यांचं अभिनंदन केलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारकडून दोन हजार कोटी रुपयांची मदत. सूक्ष्म लघु मध्यम उद्योजकांच्या पहिल्या बैठकीचं केंद्रीय वित्त मंत्रालयाकडून नवी दिल्लीत आयोजन. अन्न प्रक्रिया उद्योगाला चालना देण्यासाठी सतरा मेगाफूड पार्कना केंद्र सरकारची मंजुरी. आणि पनवेलमधल्या चर्च हल्ला प्रकरणी चार जणांना अटक, मुख्यमंत्री. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.